नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर दिवसेंदिवस मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. जवळपास 5000च्या पुढे कांदा बाजार भाव अहमदनगर जिल्ह्यात वाढलेले आहे. <coughs> चला तर बघूया कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये अहमदनगरमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा आहे. तर मित्रांनो, बाजार समिती आहे राहता अहमदनगर जिल्ह्यातील. तर राहता बाजार समितीमध्ये आवक आहे 1579 क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच रविवारचे आहे. तर आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर 1579 क्विंटलची राहत्यामध्ये आवक आहे. तर कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 4200 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे राहता बाजार समितीमध्ये 5500 रुपये क्विंटल. तर ही मोठी वाढ बघायला मिळालेली आहे उन्हाळ कांद्याला राहत्यामध्ये जास्तीत जास्त 5500 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पारनेर. तर पारनेर बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळ. तर पारनेरमध्ये आवक आहे उन्हाळ कांद्याला 5734 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे पारनेर बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे 1500 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 4325 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पारनेर बाजार समितीमध्ये 5200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर इथेही कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे पारनेरमध्ये. टॉप क्वालिटीचा कांदा 5200 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते नगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव.